नमस्कार मित्रांनो, आज रविवार असल्यामुळं आलो भेंडी तोडायला. बघा आमचे दाजी, दोन्ही बाचे. हे पूर्ण वांग्याचं शेत आहे, भेंडी. अं, आज रविवार असल्यामुळं दाजी म्हणले या भेंडी तोडू लागायला, तर आलोय भेंडी तोडू लागायला मित्रांनो.
मला काय, मला आम्हाला नसते हे
पण अं, विषय काय आहे की आपल्या Gautam Inkar यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ टाकणार आहे. कशासाठी तर आम्ही आहोत शेतकरी पुत्र आणि ह्या भेंडीचं उत्पन्न कसं आहे काय आहे. आता आम्ही दिवसाला कमीत कमी आमची एक क्विंटल सव्वा क्विंटल भेंडी निघते. आणि हे भेंडीचं जे रोप आणलं हे कुठून आणलं त्याची?
नागझरी.
नागझरीला एक नर्सरी आहे तिथं. आता काय आडनाव आहे मला नाही सांगता येणार एवढं, पण अं, खूप छान तिथं रोप, वांग्याचं रोप, अं, उत्पन्न चांगलं भेटतं.
माऊली.
अं, विठू माऊली नर्सरी आहे तिथं. ते माझ्या बहिणीचं पाठीमागं दिसतंय ते विहिरीवरचं सौर ऊर्जाचं आहे तिथं. अं, ऊस आहे, वांगे, भेंडी, चवळी. हा लहाना भाचा आहे, त्या दिवशी दाखवला होता तुम्हाला व्हिडिओमध्ये.
युट्यूबला नका टाकू.
आणि माझा भा मोठा भाचा म्हणतोय की यूट्यूबला नका टाकू, पण हा व्हिडिओ टाकणार आहे मुद्दाम, कारण हे जे जी भेंडीची लागवड आहे ती म्हणजे उत्पन्न कसं आहे आणि शेतकरी कशाला म्हणतात, कारण काही काही माणसं जरा थोडं शेतकऱ्याची टीका करतात, त्याच्यामुळं हा व्हिडिओ टाकणारच आहे. आणि तुम्ही खरंच शेतकरी पुत्र असताल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. ही भेंडी आहे पूर्ण, हे इकडं वांग्याचं शेत आहे. अं, आमच्या दाजीची ती ट्रॉली आहे, दाजी पण भेंड्या तोडतात. आणि व्हिडिओ पूर्ण झाला की मी पण भेंडीच तोडणार आहे.
ट्रायला एक.
तर अं, बघू शकता तुम्ही ह्या अशा प्रकारे पूर्ण हे जेवढं दिसतंय तेवढं शेत आहे पूर्ण आमचंच, आमचं म्हणजे माझ्या बहिणीचं. आणि मी पण त्यांच्या बाजूलाच राहायला आहे. हे ऊसाचं आहे. तुम्ही खरोखर शेतकरी असताल, फक्त व्हिडिओ पुरतं नाही तर खरंच शेतकरी असताल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. आपल्या Gautam Inkar यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघा, खूप छान छान व्हिडिओ असतात. अ, शेतीविषयी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे, महापुरुषांचे गाणे, आईवरील गाणे. आवडल्यास लाईक शेअर करीत जा. आणि गौतम रमेश इनकर या नावाने आपलं इंस्टाग्रामला बी I D आहे. इंस्टाग्रामवरती बी आपले खूप छान व्हिडिओ आहेत. यूट्यूबला काही ब्लॉग आहेत, काही गाण्याचे व्हिडिओ आहेत, काही शेतीचे आहेत. तर अ, एक दोन मिनटं माझा लहाना भाचा काहीतरी सांगणार आहे तुम्हाला.
काय?
सांग ना कोण आहे?
हे भेंडीचं दररोज किती म्हणजे निघतंय पीक? क्विंटल सव्वा क्विंटल तर धरलं, पण तुला काय वाटतं किती निघत असेल?
दीड क्विंटल.
दीड क्विंटल.
हम्म.
बघा मित्रांनो, एक दिवसाड एक दिवसाड दीड क्विंटल अं, भेंडीचं उत्पन्न निघतं म्हणजे पीक.
एक दिवस सोडा मग कोण?
बोलते.
इथं सगळे आमच्या घरचे असते तोडायला, माझे घरचे असते, आई असते, माझी बहीण असते, मुलं ते सगळेच. आणि तुम्हाला दिसत असेल तर माझ्या बहिणीची ननंदबाई पण आता एवढ्या लांबून दिसणार नाही तुम्हाला, दिसत असली तर बघा. तर हे अशा प्रकारे इकडं माझ्या बहिणीचं हे पूर्ण इकडं हे कापसाचं झाड आहे दिसतंय ते, म्हणजे अं, कापूस आहे तिकडं सरकी. अशा प्रकारे अं, याला म्हणजे खरं शेतकरी म्हणतात याला. लोक शेतकऱ्याला लय कमी समजितात, जे चार चाकी गाड्यामध्ये हिंडतात ना, तर अशा चार चार चाकी गाड्या शेतकऱ्याच्या दारात किती बी उभा राहू शकतात, पण टायमाला निसर्ग साथ देत नाही, सरकारची साथ राहत नाही, सरकार शेतकऱ्यांच्या मालाला भाव देत नाही. त्याच्यामुळं थोडेसे शेतकऱ्याचे पण तरी शेतकरी डगमगत नाही. शेतकरी अ, म्हणजे न हे करता लाखो रुपये शेतीमध्ये गाडतो आणि लाखो रुपये गाडून म्हणजे एवढं बी नुकसान होऊन कधी कोणाला हे करत नाही, पण त्याची सरकारला काही म्हणजे अ, हे वाटत नाही. सरकार शेतकऱ्याला योग्य तो भाव देत नाही. अशा प्रकारे ही भेंडी आहे. चला मित्रांनो, आता मी पण भेंडी तोडू लागतो. परत नंतर एखादा व्हिडिओ बनवून टाकतो यूट्यूबला. पण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या Gautam Inkar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या अशा प्रकारे पूर्ण शेत आहे. ह्या आमच्या बहिणीच्या मोठ्या ननंदबाई पण आल्यात भेंडी तोडू लागायला. खूप माणसं असतात तिथं भेंडी तोडू लागायला. अशा प्रकारे ही माझ्या बहिणीची पूर्ण शेती, ऊस, विहीर, सौर ऊर्जा. धन्यवाद मित्रांनो.